सर्वप्रथम आपल्या विद्येचे जनक महात्मा ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांना अभिवादन आणि सगळे मंचावर उपस्थित मान्यवर आणि माझे मित्र आणि स्टुडंट बंधू समजा. तर सरांनी जसं सांगितलं की स्पर्धा परीक्षाबद्दल आपण काय काय त्याच्यामध्ये कोणते कोणते सिलेबस आहे आणि कशा प्रकारे आपण जाऊ शकतो, तर त्यांनी सांगितलं ते ठीक आहे. मी थोडा दुसऱ्या मुद्द्यावर बोलतो. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकता, तुमची जे जिल्हा जिल्हा परिषद शाळा आहे, तुम्हाला जे आता जो शिक्षण तुम्ही घेता तो तुमचा पाया आहे. इथूनपासून तुमच्या पायाची सुरुवात होते, म्हणजे तुमचा पाया रचल्या जाते इथून. तर या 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 तुमच्या स्टेजवर तुम्ही डिसिजन नाही घेऊ शकत, पण तुमचा जो उद्देश आहे तो सध्या तर शिक्षण घ्यायचा आहे. तर शिक्षण घ्यायसाठी आपल्याला काय करावं लागेल? जो आपला सिलेबस आहे, जो आपल्या अभ्यासक्रम आहे, त्याला व्यवस्थित करायचा आणि त्यानुसार आपल्याला नियोजन करायचं आहे, है ना? आपण जसं आता दिवसभर इथे येतो, सकाळी 9 वाजता किंवा 10 वाजता जो तुमची शाळा असते, त्या वेळेमध्ये आपण अभ्यासक्रम आपण नीटनेटका दिवसभर करतो आणि सायंकाळी गेल्यावर तुमचं काय असलं पाहिजे की तुमचा जो होमवर्क असेल तो करून घ्यायचा, है ना? सगळे लोक होमवर्क करायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपण तो सरांना दाखवायचा, है ना? त्याच्यानंतर आता जसे जसे तुम्ही मोठे व्हाल तसं तसं तुमच्यावर जबाबदारी येतील तुमची. तुम्ही सेकंडरी, जसं माध्यमिक शाळा आहे, माध्यमिकच्या नंतर तुम्ही सेकंडरी माध्यमिक जे असते, म्हणजे 10वी SSC जे असते तेव्हा जाल. त्याच्यानंतर इंटरमिडिएट येते, 12th येते, आहे ना? 12thच्या नंतर काय होते? 12th नंतर किंवा 10thच्या नंतर, 10thच्या नंतर तुम्ही एकतर ITIला जाऊ शकता किंवा कोणी पॉलिटेक्निकला जातात, है ना? कोणी 12वीला जातात. 12वीच्या नंतर कुठं जातात? 12वीच्या नंतर वेगवेगळे एक्झाम्स होतात. जसं तुम्हाला जर इंजिनिअरिंगला जायचे असतील तर CET, मेडिकलला जायचं असेल तर नीट द्यावं लागते आणि 12वीच्या नंतर पॉलीला पण जातात कोणी, पण डायरेक्ट इंजिनिअरिंगला पण जाऊ शकतात, पण त्याच्यासाठी तुम्हाला एंट्रन्स द्यावं लागते. 12वीच्या नंतर अजून CA वगैरे असते, त्यांची वेगळी एंट्रन्स असते. CA म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट, माहीत आहे ना? चार्टर्ड अकाउंटंट काय असते? हां, आणि जो स्पर्धा परीक्षेबद्दल जे सरांनी सांगितलं ते केव्हा करता येते? जेव्हा आपल्याकडे ग्रॅज्युएशन असेल तेव्हा आपण स्पर्धा परीक्षा करू शकतो. कोणत्या स्पर्धा परीक्षा त्याच्यातही वेगवेगळे आहेत. म्हणजे 12वी नंतर कोणत्या एक्झाम्स येतात? 12वी नंतरचा पोलीस भरती देऊ शकता तुम्ही, रेल्वेच्या काही एक्झाम्स आहेत त्या देऊ शकता आणि 10वी नंतर काही असतात त्या, म्हणजे क्लास C, class डीच्या ज्या पोस्ट असतात त्या भरू शकता, त्या भरतात प्रशासकीयमध्ये, त्या तुम्ही देऊ शकता.
आणि जे आपण म्हणतो की शासकीय म्हणजे प्रशासकीय जो बी एक्झाम्स आहे, ते आपण सरळ सेवा भरतीतून किंवा जो MPSC जो असते, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, त्याच्या थ्रू त्या पोस्ट भरल्या जातात. त्याच्यामध्ये सरळ सेवामध्ये तुम्हाला एकच एक्झाम द्यावी लागते आणि MPSC जे असते त्याच्यामध्ये दोन एक्झाम असतात. कोणत्या कोणत्या स्टेजवर तीन असतात, म्हणजे इंटरव्ह्यू पकडून प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू. जर तुम्हाला क्लास 1ची पोस्ट असेल, क्लास 1मध्ये MPSCमध्ये क्लास 1 जे असते ते असते DYSP, DY collector जे असतात, म्हणजे त्या कलेक्टरच्या खालची पोस्ट समजा, आपल्या भाषेमध्ये कलेक्टरच्या खालची पोस्ट हे MPSCमध्ये क्लास 1 ऑफिसर असते. आणि जे कलेक्टर जो होते, तुला काय म्हटलं बेटा, काय बनायचे? IPS. IPS म्हणजे काय असते?
Indian Police Service.
Police service. ही कुठून भरले जाते? UPSC through, Union Public Service Commission, है ना? तर त्याच्यासाठी IPS ही त्याच्यामध्ये पण रँक असतात, म्हणजे रँकनुसार असतात. पहिली रँक असते जे जिल्हाधिकारीसाठी जे असते, त्याला म्हणतो आपण IAS, IPS, IRS, Indian Revenue, म्हणजे जे महसूल विभाग असते त्याच्यामध्ये असतात. एक IFS असते जे फॉरेन सर्व्हिससाठी काम करते, म्हणजे फॉरेनमध्ये जे आपले दूत असतात, दूतावास, ते असतात, UPSC through भरतात. आणि जे MPSCमध्ये पण क्लास 1 जे असतात ते डिप्युटी असतात. डिप्युटी म्हणजे जसा उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक आणि उपमुख्याध्यापक, तसे डिप्युटी असते, म्हणजे त्यांच्या खालची रँक आहे. तर ते प्रमोशन नंतर तेच बनतात, आहे ना? तर ह्या ज्या असतात ह्या प्रशासकीय झाल्या. पण तुम्ही याच्या व्यतिरिक्त जसा तुम्हाला जर जायचं आहे की मला प्रायव्हेट सेक्टरमध्ये जायचं आहे, त्याच्यामध्ये पण खूप सारे स्कोप आहेत, है ना? आता सगळेच लोक प्रशासकीय विभागात नाही जाऊ शकत, आहे का नाही? तर सगळ्यांना अशी विनंती आहे का तुम्हाला जो इंटरेस्ट आहे, तो कोणाला असते खेळात इंटरेस्ट असते, है ना? कोणाला क्रिकेट खेळणं आवडते, तुम्ही त्या क्षेत्रात पण करिअर करू शकता, आहे का नाही? पण त्याच्यासाठी तुम्हाला चांगला मार्गदर्शन पाहिजे आणि तुमची मेहनत असली पाहिजे, है ना? आता मोठे मोठे क्रिकेटर आहेत, सचिन तेंडुलकर 10वी का 12वी फेल आहेत ते, आहे का नाही? पण त्याला सगळा जग ओळखते, आहे का नाही? असं नाही आहे का आपण फक्त शिक्षणच घेतलं ना आपण समोर गेला, तुम्ही व्यवसाय करू शकता. व्यवसाय म्हणजे कसा, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट आहे, जसं व्यवसायामध्ये कोणाला काही बनवायचा इंटरेस्ट असेल, है ना, त्याचा व्यवसाय करू शकता. कोणता एखादी शॉप टाकू शकता. तुम्हाला इलेक्ट्रिक, एखादा इलेक्ट्रिक असेल, इलेक्ट्रिशियन असेल, ITI electrician केला त्याने, तर त्याला इलेक्ट्रिकबद्दल नॉलेज असेल, तो इलेक्ट्रिशियनच्या दुकान टाकू शकते, आहे का नाही? त्या क्षेत्रामध्ये तो इंजिनियर बनून एका मोठ्या कंपनीमध्ये काम करू शकते. MNC, multinational company म्हणतो आपण, म्हणजे जे विदेशात पण आहे आणि देशात पण आहे, अशा कंपन्यामध्ये पण काम करू शकता, आहे का नाही? आणि ज्या आपण म्हणतो 12वीच्या नंतर ग्रॅज्युएशन जो असते, ग्रॅज्युएशनमध्ये ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर आपण काय करतो?
तिथून आपली कामाला सुरुवात होते की आता काय करायचं, काय कमवायचं, है का नाही? तिथून मेन सुरुवात होते, जबाबदाऱ्या येऊन जातात, त्यावेळेस वय होऊन जाते, है का नाही? तेव्हा मग आपल्याला विचार येते का आता नाही, आता आपण या भागात जाऊ आपण एकतर, नाही तर मग प्रायव्हेट सेक्टरमध्ये जाऊ. पण तुमचा विजन असला पाहिजे. 12th नंतर आपण आपल्याला कशात इंटरेस्ट आहे तो आपण 12th नंतरच आपण डिसाईड करू शकतो. पण आता सध्या तुमचं काम काय आहे की तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो व्यवस्थित करायचा आहे, कारण की तुम्ही ज्या क्षेत्रात जाणार आहात याचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा असेल. कारण की जो आता अभ्यासक्रम आहे तो तुमचा एक डेव्हलपमेंट फेज आहे, है का नाही? जो डेव्हलपमेंट फेज आहे, तर तुम्हाला जो MPSCमध्ये जो इतिहास, भूगोल किंवा मॅथ, म्हणजे मॅथमॅटिक्स जो असते, तो तुमच्या पाचवी ते 10वीपर्यंतचा मॅथ असते सगळा, आहे का नाही? जसं ॲव्हरेज आहे, रेशो आहे, प्रॉफिट अँड लॉस आहे, पर्सेंटेज आहे, अजून काय म्हणतो आपण त्याला, DI वगैरे आहे. तर हे खूप सारे आहेत त्याच्यामध्ये. तर तुमचा जो हा जो पाचवी ते 12वीपर्यंतचा सिलेबस असतो, तोच जर व्यवस्थित असला तर तुम्हाला समोर त्याचा फायदा होते, आहे का नाही? आणि तुम्ही असं नको समजो की मी एकदम म्हणजे प्रशासकीय याच्यातच जाईल किंवा हेच बनेल. तुमच्या ज्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये बी जाऊ शकता. आता सध्या ITची बूम आहे, है का नाही? IT sector माहिती आहे, कम्प्युटरवर कोडिंग करतात, है ना? कोडिंग करून घरबसल्या पैसे कमवतात. कोणी शेअर मार्केटमध्ये जातात, हां, है का नाही? ह्या गोष्टी आपण ह्या सोबतच शिकायच्या ह्या गोष्टी. आता सगळ्यांच्या घरी मोबाईल असेल तर फालतू व्हिडिओ, फालतू रील्स न बघता काय करायचं, जो शिक्षणाचं काम आहे, शिक्षणाचा, आता तुमच्या शाळेत तुम्ही म्हणजे सातवीपर्यंतचा नाही, पण यूट्यूबवर सातवीपर्यंतचा सिलेबस लोकांनी टाकलेला आहे, त्यामध्ये शिकवतात चांगल्याने, है का नाही? आपल्याला नाही समजलं तर आपण त्या यूट्यूबवर जाऊन किंवा नेटवर जाऊन सर्च करू शकता, काय आहे काय नाही. शाळेत आल्यावर शाळेतल्या सरांना, मॅडमला विचारू शकता, है का नाही? या दृष्टिकोनातून आपण अभ्यास करायचा आणि जो तुमचा आताचा जो अभ्यास आहे तो तुमचा पाया आहे, तर तुम्ही व्यवस्थित तो पाया आपला मजबूत करा आणि खूप मोठे व्हा, खूप चांगले अधिकारी व्हा, चांगले व्यावसायिक व्हा, व्यवसाय करू शकता तुम्ही, है ना? तर माझी हेच इच्छा आहे की खूप खूप तुम्हाला शुभेच्छा समोरच्या वाटचालीसाठी आणि मी आपले दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.